श्रीराम समर्थ. नामस्मरणात राहणाऱ्यालाच खरे दर्शन होते. श्रीकृष्ण परमात्म्यांना सुद्धा देह ठेवावा लागलाच ना. निराकार असले तरी साकार झाल्यावर त्याला सर्व काही आलेच की. रूप आले, गुण आले, सर्व काही आले. आणि मग व्यवहारामध्ये सर्व करणे आले. तसेच ते साकारात आले म्हणून त्यांना जाणे हेही आलेच. श्रीकृष्ण व्यवहाराप्रमाणे वागले. वास्तविक पाहता ते आलेही नाहीत आणि गेलेही नाहीत. त्यांना येणे जाणे नाहीच, ते कायमच आहेत. साकाराचे रूप पाहावेसे वाटते, पण तेच सर्व काही नव्हे हे समजून चालले.